मध्ये हिंमत एवढी 10 मिनिटाची आहे.
मोदींनी 6,000 रुपये क्विंटल सोयाबीन विकत घेऊ आमचं सरकार आलं तर, हे आश्वासन दिलं होतं की नव्हतं दिलं? देवेंद्रांनी जागोजागी ते भाषण केलं होतं की न केलं होतं? पण 6,000 रुपयाचं काय झालं? परवा मी मोदी नागपूरला आले तेव्हा जाहीरपणे प्रश्न विचारच्या गोष्टी सोडा हो, इकडचं तिकडचं कशाला सांगतो? पिन पॉईंट सांगा ना की 6,000 रुपयाचं आश्वासन मोदींनी दिलं होतं, करता आलं नाही, हा शेतकऱ्यांचा विश्वासघात आहे. ते बोला हो, तुमचे पाया पडेल मी, तुमच्या पायाचं तीर्थ घेईल, जाऊ द्या.
नाही नाही नाही. कारण आता शेतकऱ्याला शहाणपणा शिकवणारे अजित पवार गेल्या अनेक वर्षापासून राज्याचं अर्थसंकल्पात अर्थमंत्री आहेत आणि असं असताना त्यांना राज्याची आर्थिक स्थिती खडानखडा माहिती असताना आता ते सांगतायत की आमची तशी स्थिती नाही.
हम्म.
मग महायुतीचा जाहीरनामा ज्यावेळी तयार झाला त्यावेळी अजितदादा काय झोप, त्यावेळी महायुतीच्या नेत्यांना त्यांना सांगता येत नव्हतं का की अशा प्रकारचं आश्वासन आपण देऊ शकत नाही कारण राज्याची स्थिती नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळी अर्थमंत्री होते ते.
हो.
त्याचा सरळ असा अर्थ आहे की एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस, अजितदादा असतील आणि त्यांचे सारे पक्ष असतील, या साऱ्यांनी ठरवून शेतकऱ्यांना गंडवलेला आहे, शेतकऱ्यांचा विश्वासघात केला आहे.
हम्म. हम्म.
यांना कर्जमाफी देऊ शकत नाहीत आणि देणार, पण महाविकास आघाडीनं 3 लाखापर्यंत कर्ज माफ करतो म्हटल्यानंतर आम्ही तुमचा 7/12 कोरा करतो.
हा. हम्म.
एवढंच नव्हे तर यांनी दुसरं एक आश्वासन दिलेलं होतं, केंद्र सरकारनं जाहीर केलेला जो काही त्यावर 20% आम्ही अनुदान देऊ.
हा.
अनुदान राहिलं बाजूलाच, पण आज हमी भावापेक्षा कमी किमतीमध्ये 1200 रुपये कमी घेऊन हरभऱ्याची खरेदी केंद्र सुरू झालेली नाही आहे, म्हणजे हमी भाव सुद्धा मिळत नाही.
हम्म. हम्म.
आणि मग या जे हमी भावासाठी सोयाबीनला त्यांनी सुरुवात केली आणि खरेदी केलेला सोयाबीन बाजारामध्ये आणायला सुरुवात केलं, त्यामुळे सोयाबीनचे भाव पडायला लागले आहेत.
हम्म.
यांची हिंमत याच्यात नव्हती केंद्र सरकारला ठणकावून सांगायचे कांद्यावरचं निर्यात शुल्क कमी करा, गेल्या आठवड्यात कमी झालं, ते जर आधी झालं असतं तर कांदा उत्पादक शेतकरी पैसे मिळाले असते.
हम्म. बरोबर. तुम्ही स्पष्टपणे सांगताय की ही थेट माहीत असताना सुद्धा ही फसवणूक झालेली आहे.
आणि मग
जावंधिया सर, खरं तर काल अर्थमंत्री झाले, काल राज्याची बॅलन्स शीट त्यांच्या हातात पडली आणि मग त्यांना हे सगळं आर्थिक परिस्थिती कळली असंही नाहीये. हे आपण याला म्हणावं आता सुचलेलं की हे थेट घुमजाव आहे.
आणि हे सगळं निवडणुकीचं राजकारण आहे 100%.
हम्म.
काही करायची. अजित पवार साहेब जेव्हा आत्ता म्हणतात की आमच्या जवळ पैसे नाही आहेत, तर लाडकी बहिणी करता 40,000 कोटी रुपयाची व्यवस्था केली ना, आताच एक मंत्री म्हणा. मी तर अत्यंत स्पष्टपणे सांगतो की कर्जमाफी हा राज्याचा अधिकारच नाही, कर्जमाफी हा केंद्राचा अधिकार आणि ते माहिती आहे.
हम्म.
शरद पवार कृषी मंत्री होते, मनमोहन सिंग देशाचे प्रधानमंत्री होते, तेव्हा संपूर्ण देशाची 70,000 कोटीची कर्जमाफी झाली. कोरडवाहू शेतकऱ्यांवर अन्याय झाला होता, पण सगळ्या देशाची झाली ना.
हा.
हे का अजित पवारांना माहित नाही का?
हम्म.
अजित पवारांची हिंमत नाही आहे शहा आणि मोदींना सांगायला की कर्जमाफी तुम्ही करा, कर्ज तुम्ही देशावरचं वाढवा आणि संपूर्ण देशाच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी, सगळ्या देशातल्या शेतकऱ्यांना MSP ची गॅरंटी द्या.
मला काय वाटतंय, हे सगळं निवडणुकीचं राजकारण आहे. इथे माझे सगळे सहकारी सगळ्यांना विनंती करतो की आता आपल्याला एक वेगळ्या पद्धतीनं मागणी करावी लागणार आहे.
बरं,
ती मागणी काय करावी लागणार आहे, मी यांच्या सगळ्यांना तुमच्या भारत सरकारला ठणकावून सांगण्याची गरज आहे की तुम्ही 15 लाख कोटीचं कर्ज दरवर्षी करता, देशाच्या रस्ते बांधण्याकरता, देश चमकवण्याकरता, सुपर इंडियाचा सुपर इंडिया करण्याकरता.
हा हा हम्म हम्म
मग आता 15 लाख कोटीचं कर्ज संपूर्ण देशातल्या आणखीन घ्या दिल्लीतनं, सगळ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करा.
हम्म
स्वामीनाथन आयोगाप्रमाणे C2 + 50% MSP, रोजगार हमी योजनेमधले पैसे वाढवा. असं जर केलं, 15 लाख कोटी रुपये आणखीन कर्ज घेऊन गावात पंप केलं तरच राहील, नाही तर सगळं बोलाचीच कडी, बोलाचाच भात, जेवून या तृप्त कोण झाला.
हम्म
आणि शेवटचं अजित पवारांनी एक विनंती करतो, लागू करणार नाही आहे का हिंमत सांगायची?
हम्म ठीक आहे,
अरे बिचारा शेतकरी आता आंदोलन करू शकत नाही म्हणून तुम्ही त्याला कसंही वापरून घेता होतं की तुम्ही जास्त पाप केले म्हणून तुम्ही भारतातले शेतकरी झाले, ही म्हणायची वेळ आता आलेली आहे.
येऊ द्या सत्ताधारी, सत्ताधारी आल्यानंतर आपण
राजकीय नेत्यांची विश्वासार्हता संपवणाराच हा मुद्दा आहे.
हम्म
अजित पवार साहेबांना आज उपरोती झाली की राज्याची परिस्थिती वाईट आहे आणि रागलेली आहे, जोपर्यंत घडी बसत नाही तोपर्यंत आपल्याला अशा प्रकारची कर्जमाफी देता येणार नाही असं युक्तिवाद ते करतायत.
हम्म
राज्याची घडी कोणी वेळा तब्बल राज्याचा अर्थसंकल्प मांडण्याचं श्रेय आणि जबाबदारी ह्याच अजित पवार साहेबांवर होती.
हम्म
तुम्हीच अर्थसंकल्प 11 वेळा तुम्हीच मांडायचे आणि तुम्ही निवडून आल्यानंतर म्हणायचं की राज्याची शिस्त बिघडलेली आहे आर्थिक, ती जरा नीट होईपर्यंत शेतकऱ्यांनी कळ काढवली, शेतकऱ्यांनी बिघडवली. हे तुम्हाला ज्यावेळी जाहीरनामा जाहीर होत होता, गुलाबी वादळ करत
जसं काही शेतकरीच अर्थमंत्री होते या देशाचे गेले 11 वर्ष.
सबंध देशभर राज्यभर गुलाबी वादळ काढत तुम्ही ज्यावेळेस मतं मागत होता, तुमचे हे दोनही सहकारी तुमच्या व्यासपीठावर होते. ठणकावून जसं आहे जो कर्ज भरू शकत नाही त्याच्याबद्दल बरं ही स्पष्ट उक्ती तुमच्या अधिवेशन काळामध्ये का गप्प होती?
हा हा मुद्दा आहे.
त्यावेळी तुम्ही अर्थसंकल्प मांडला, माय माऊल्यांची सोनं आणि मंगळसूत्र विकूनच आम्ही आमचे कुटुंब चालवलेले आहे, 4-2 तोळे आणखीन मोडले असते, आणखीन काही केलं असतं. तुला सांगता कर्ज भरून टाका, नाही भरलं तर तुम्हाला लाभ मिळणार नाही. अरे आई किती असहिष्णुता आहे, हे किती अंत पाहणं आहे शेतकऱ्यांचा. ते तुमच्या विश्वास ठेवतायत म्हणून तुम्ही त्यांना कसंही नागवाल. हे जे चाललंय विलासजी, हे का चाललंय?
हा,
त्यांना खात्री आहे की आपण शेतकऱ्यांशी कसंही वागणार नाही.
ती याची होईल महानगरपालिका आणि ते काय त्याच्यात गेलं तरी काय. ठीक आहे,
त्याची सुद्धा विलासची भीती नाहीये, कारण आम्हाला उरलेल्या कबरी उकरायला आणि नवीन स्टॅच्यूज तयार करायला आणि त्याचं राजकारण करायला वाव आहे. त्याच्यामध्ये आम्ही शेतकऱ्यांमध्ये फूट पाडू शकतोय, हा कॉन्फिडन्स, आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना नागवलं जातं, हे दुर्दैव आहे.
ठीक आहे. अतिशय दुर्दैवी आहे.
विलास भाऊ, मी आपल्याला सांगू इच्छितो की सरकारनं जे जाहीरनाम्यामध्ये जे शब्द दिलेले आहेत, जे वचन दिलेले आहे, ते निश्चितपणानं सरकार पाळणार, त्याच्याबद्दल मात्र शंका बाळगायचे कारण नाही. आणि या राज्यामध्ये हे जे सरकार देवाभाऊंचं आहे हे शेतकऱ्यांचं आणि कष्टकऱ्यांचं सरकार आहे. अजितदादा कोणत्या अर्थानं बोलले मला वाटतं ते त्याचं स्पष्टीकरण ते देऊ शकतील, परंतु त्यांची ही भूमिका 100% असेल असं मला वाटतं शेतकऱ्याला कर्जमाफी देणार नाही. आणि म्हणून मला वाटतं की या सगळ्याच्या बाबतीमध्ये एक एक निर्णय सरकार पातळीवरती घ्यायला लागलेला आहे. निश्चितपणानं शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा चांगले निर्णय सरकार घेत आहे.
सदा
7 HP पर्यंत माफीचा निर्णय सरकारनं घेतलेलाच आहे. दुष्काळ भागातल्या जनतेला पाणी देण्याचा निर्णय पातळीवरती त्याला निधी मोठ्या प्रमाणामध्ये सरकार उपलब्ध करून देत आहे. आणि म्हणून मला वाटतं की शेतकऱ्याच्या बाबतीत हे सरकार निश्चितपणानं संवेदनशील आहे आणि निश्चितच यावर सुद्धा योग्य मार्ग निश्चितपणानं मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये सांगितलेलं आहे की निश्चितपणानं शेतकऱ्यांना आधी दिलासा. पहिली कर्जमुक्ती देवेंद्रजींच्या काळात त्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम त्या ठिकाणी केलं गेलं. कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा देवेंद्रजींच्या काळामध्ये त्यांनी त्यांच्या खात्यावरती पैसे वर्ग केलेले होते. महाविकास आघाडीतली जी कर्जमुक्ती होती नियमित भरणाऱ्या शेतकऱ्यांनाही त्यांनी ठेंगा दाखवला आणि ज्या शेतकऱ्यांना मुक्ती मिळाली पाहिजे होती तीही मिळाली नाही. आणि म्हणून मला वाटतं की या ठिकाणी या शेतकऱ्यांना शब्द दिला आहे, जाहीरनाम्यामध्ये आहे, ते निश्चितपणानं हे सरकार पूर्ण करेल. महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये अनेक त्यावेळी त्याच्यावर कोण शब्दही काढला नाही.
ठीक आहे. आपण त्यांचा सरकार आला असतं, त्यांनी बोललं असतं तर एवढंच केलं असतं, आपण हाच सवाल त्यांना विचारला असता. पण सदाभाऊ, एक अदाय का सांगावं या अर्थसंकल्पामध्ये, या अर्थसंकल्पामध्ये शेतकरी कर्जमाफीच्या संदर्भामध्ये 1 रुपयाची तरतूद आहे का? जावंधिया येतो तुमच्याकडे, येतो.
आणि सदाभाऊ म्हणतात की आश्वासन पूर्ण करू.
हा जावंधिया सर बोला.
मग सदाभाऊ उद्या देवेंद्र फडणवीसांना जाहीर करायला सांगा की शेतकऱ्यांनी कर्ज भरू नये, त्यांचं व्याज सरकार भरेल आणि जेव्हा करेल तेव्हा शेतकऱ्यांचं कर्ज माफ होईल. आणि जे शेतकरी आज कर्जबाजारी आहे त्याच्यामुळे त्यांना कर्ज मिळत नाही, त्यांना सुद्धा या खरीप हंगामात मिळेल. कारण या वर्षी सोयाबीनला MSP नाही, 1000 रुपये क्विंटल कमी भावात तो विकतोय, पाठीचं नुकसान आहे. कापसाला MSP नाही, तुरीला MSP नाही, हरभऱ्याला MSP नाही. मोदीजी म्हणतात किसानों दुगनी करने की है. सदाभाऊ तुम्हीच भाषण केली आहे शेतकरी संघटनेच्या मंचावरनं, जर MSP मिळत नसेल की जी लाभप्रद किंमत नाही आहे तर मग आमदानी दुगनी कशी होणार आहे आणि कर्ज परत कसं करणार आहे? उद्याच देवेंद्रना जाहीर करायला सांगा की कर्ज भरू नका, कुणाच्या घरी जप्ती येणार नाही आणि नाही तर माझ्यासोबत देवेंद्र फडणवीस नागपूरच्या घरासमोर धरणं द्यायला या, तुमचं स्वागत आहे.
सदाभाऊ प्लीज.
मी एक स्पष्टपणाने सांगतो की शेतकऱ्याच्या प्रश्नावरती गेल्या 50-60 वर्षाचा हा आजार आहे. शेतकऱ्यांच्या संवेदनशीलपणानं 60 वर्षामध्ये काम केलं नाही, या 10-12 वर्षामध्ये निश्चितपणानं शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती अनेक उचलली गेली. पण हे जाऊन साहेब आपल्या लक्षात येईल.
अरे मनमोहन सिंगांनी 70,000ची कोटी माफ केली होती ना.
मोदीजींनी केली का निर्यात शेतकऱ्यांची?
तुम्ही बोलताना मी मध्ये बोललो नाही.
बरं, म्हणणं होऊ द्या, आपण त्यांना विचारू.
ज्यावेळी कृषी विधेयक आली, शेतकऱ्याच्या पायातल्या बेड्या तुटत होत्या, त्यावेळी या विधेयकांना विरोध करणारे कोण होते? त्यावेळी शरद जोशींची संघटना आणि आम्ही त्याचं स्वागत केलेलं होतं. जाऊन द्या म्हणे बाजारपेठेमध्ये, घेऊन द्या शेतीमध्ये गुंतवणूक. म्हणजे एका बाजूला शेतकऱ्याला पिंजऱ्यामध्ये ठेवायचा आणि सांगायचं की बाबा या पिंजऱ्यातल्या शेतकऱ्याला काहीतरी दया दाखवा, म्हणजे हे तर होऊ द्यायचं नाही. ही दुटप्पी भूमिका या देशामध्ये कुणी घेतली याच्याही आता चर्चा झाल्या पाहिजे.
ठीक आहे, मी विचारतो ना, उद्या ना तुम्ही मुद्दा उपस्थित केला, मी उत्तर घेतो.
तयारी आहे चर्चेची, या. तुम्हाला साखरेवर आयात कर पाहिजे, साखर निर्यातीला सबसिडी पाहिजे, कसं सांगता तुम्ही? तुम्हाला सगळं सरकारचा हस्तक्षेप पाहिजे आणि आम्हाला सांगता उद्देश करता. सदाभाऊ तुम्ही या, पुन्हा चर्चेला या नागपूरला.
अहो आम्ही साखरच नाही, आम्ही सगळ्या पिकाला मुक्त असू दे, साखरेसारखं धोरण असू दे, नवं धोरण आपण नाही, नवा डिक्लेरेशन करता या पद्धतीने त्याच्याही आपण आडवं येतो.
हो, आज कापसाची सदाभाऊ आयात बंद नाही आहे, आज कापसाची निर्यात बंद नाही आहे, आज सोयाबीनची निर्यात बंद नाही आहे, मग का मिळत नाही भाव? अहो तो ट्रम्प WH करतोय आणि तुम्ही पुन्हा ते शरद जोशींचं सांगता आता. आणि गेले शरद जोशी स्वर्गात. आज काय परिस्थिती आहे सांगा ना. तुमचे ते शेतकरी हिताचे नव्हते.
शरद वर्गात गेले असले तर त्यांनी शेतकऱ्यांच्या बाजूचा त्यांनी विचार मांडला, विचार ठेवला, शेतकऱ्यांना बाजारपेठ पाहिजे.
पण सदाभाऊ एक मुद्दा, शेतकरी आज कर्जबाजारी आहे.
हे खुल्या व्यवस्थेची भाषा करतात, त्यांच्या मोदीमध्ये कारण खुली व्यवस्था असेल तर अमेरिका प्रत्येक शेतकऱ्याला 26 लाख रुपये अनुदान द्यायला लागले वर्षाला, हे देत आहे. कशी स्पर्धा व्हायची? उद्या ट्रम्पने तंबी दिलेली आहे की आमच्या सोयाबीनवर, आमच्या मक्यावर, आमच्या आयात शुल्क लावू नका. यांची हिंमत आहे का आम्ही लावणार म्हणून सांगायची? आणि त्याच्यापेक्षा पुढच्या वर्षी पुढच्या सीझन मध्ये भाव पडणार सांगितलं. त्यांची अवकात नव्हती तर यांनी केंद्र सरकारनं जाहीर केलेल्या हमी भावावर 20% अनुदान देतो सांगितलं. काय कारण काय होतं?
नाही, ते हमी भावावर देणं सोडा, खरेदी करू शकले नाही ते.
शेतकऱ्याला गंडवला आणि शेतकऱ्याची मतं घेणार याच्या पलीकडे यांचा कुठलाही हेतू नव्हता. काही शेतकऱ्याचं देणं घेणं नाही. आणि जरा लाज वाटली पाहिजे, बाप आणि मुलगा एकाच दोरीला गळफास लावून मरतो, त्यांना लाज वाटली पाहिजे त्यांना.
सदाभाऊ, राज्यातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबत नाहीयेत. राजू शेट्टी म्हणाले ते माध्यमांवर तुम्ही सुद्धा बघ, एकाच दोराला जर बाप लेक स्वतः फाशी घेत असतील तर इथल्या शेतीची काय अवस्था झाली आहे, शेतकऱ्याची काय अवस्था झाली आहे. दिला जातोय की तुम्हाला पैसे भरावे लागतील म्हणून.
याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, शेतकऱ्याला बाजारपेठ मिळू द्यायची नाही, शेतीमध्ये गुंतवणूक होऊ द्यायची नाही. म्हणजे शेतकरी हा दारिद्र्यामध्ये, त्याला बाजारपेठेचा सुद्धा फायदा मिळाला नाही पाहिजे. ही भूमिका का घ्यायची? तर आपल्या दुकानात आज शेतकरी बघेल ना बाजारपेठेत गेल्यावर, तुम्ही त्याच्यामध्ये
आपण
अमेरिकेला सांगा ना 25 लाख रुपये देऊ नका म्हणून.
गुंतवणूक, अरे तीन कृषी कायद्यामध्ये स्पष्ट
हे
उत्पादन खर्च कमी करून,
ते शेतीमध्ये गुंतवणूक व्हायला पाहिजे, स्पष्ट होतं.
उत्पादन खर्च कमी करून अमेरिकेचा शेतकरी जर भारतातल्या शेतकरी तर तुम्ही काय बांगड्या भरलेत काय?
शेतकऱ्यांच्या फार्मर प्रोड्युसर निर्माण झाल्या पाहिजे, त्या माध्यमातून इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण होईल.
मोदीला सांगा ना 25 लाख रुपये द्यायला आहे का तुमच्या हिंमत?
पण शेतीमध्ये नवता द्यायचं नाही, शेतीमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर येऊ द्यायचं नाही, शेतीमध्ये गुंतवणूक होऊ द्यायची नाही, शेतकऱ्याला बाजारपेठ मिळवून द्यायची, शेतकरी
अरे पहिल्यांदा WTO मध्ये काय ठरलं होतं? कोणी व्यवस्था करून काय ठरलं
सदाभाऊ
अरे
होतं?
कोण येऊ देत नाहीये.
मोदींनी सदाभाऊ
तुम्ही चार कोणी
अमेरिका शेतकऱ्याला
सदाभाऊ,
करायचे?
एक मिनिट, एक मिनिट.
25-25 लाख रुपये सबसिडी देते, तुमच्या पहिली गोष्ट काय?
हा
जोशींनी खुल्या अर्थव्यवस्थेचं समर्थन केलेलं होतं.
सदाभाऊ,
शरद
सदाभाऊ,
हा
जोशीने सांगितलं होतं, माझ्या शेतकऱ्याला माझा उभा राहून द्या, त्याला पायावर उभा
अरे, खुली व्यवस्था आम्हालाही
सदाभाऊ,
द्या.
माहिती आहे, पण खुली व्यवस्था म्हणजे भारतीय शेतकऱ्याला बाहेरच्या शेतकऱ्यांनी
सदाभाऊ,
आणि खुली
सदाभाऊ,
स्पर्धा करण्यासाठी वारेमाप त्यांना सबसिडी द्यायच्या,
ती फक्त कारखानदारापुरती आली, उद्योगपतीपुरती आली.
सदाभाऊ, मोदींनी
ठीक आहे सदाभाऊ, मी उत्तर घेतो.
सबसिडी द्यायच्या आणि इथला ती आहे का तुमच्या
विजय भाऊ बोला, विजय भाऊ बोला.
सदाभाऊ, मोदींनी 6,000 रुपये क्विंटल सोयाबीन विकत घेऊ आमचं सरकार आलं तर हे असं होतं की नव्हतं दिलं?
मोदीमध्ये हिंमत एवढी जा विचारायची?
देवेंद्र फडणवीसांनी जागोजागी ते भाषण केलं होतं की न केलं होतं? पण 6,000 रुपयाचं काय झालं? ते नागपूरला आले तेव्हा जाहीरपणे प्रश्न विचारला. बाकीच्या गोष्टी सोडा हो, इकडचं तिकडचं कशाला सांगतो? पिन पॉईंट सांगा ना की रुपयाचं आश्वासन मोदींनी दिलं होतं ते पूर्ण करता आलं नाही, हा शेतकऱ्यांचा विश्वासघात आहे. ते बोला, तुमचे पाया पडेल मी, तुमच्या पायाचं तीर्थ घेईल. खोटं जाऊ द्या हो इकडचं तिकडचं.
नाही नाही नाही, विजय भाव, मी मुद्दा दुसरा नाही. मुद्दा हा आहे की सरकारनं बाजारामध्ये हस्तक्षेप करायला पाहिजे, या मताशी मी सहमत आहे. परंतु सरकार कोणतं सरकार व्यापारी होऊ शकत नाही. शरद जोशीने सांगितलं, सरकार व्यापारी झालं तर जनता भिकारी होते.
अरे शरद जोशी ना सगळे काय शरद जोशी शरद जोशी घेऊन बसला तो.
शेतकऱ्याला
अहो
बिनव्याजी कर्जाची व्यवस्था उभा करा,
आपण सदाभाऊ, सदाभाऊ एक विचारू का तुम्हाला? ऐका ना, ऐका ना.
एक मिनिट विलास, एक मिनिट फक्त,
त्याच्या बांधावरती तंत्रज्ञान येऊ
हा
एक मिनिट.
द्या.
अरे येऊ द्या ना.
बघा, आज कापसाची निर्यात बंद नाही, आज सोयाबीन बंद नाही, मग का कापसाला भाव मिळत नाही, सोयाबीनला भाव मिळत नाहीये, बाजारात
60 वर्षामध्ये आम्हाला बाहेरचा शहरामध्ये
हा ठीक आहे, ठीक आहे.
का भाव नाहीये, आणि का भाव होते?
हे चर्चा भटकवताय.
हा हा ते
या चर्चा करायला
आम्ही भटकवत नाहीये.
बर, अजितजी बोला, अजितजी बोला.
तुम्ही महाविकास आघाडीला पाठिंबा दिला, दिवा लावला,
सदाभाऊ ऐका जरा, तुमचं ऐकलं मी,
बर बर सदाभाऊ,
राज्याने मला
ऐकलं तुमचं
मी त्यांचा ऐकतो, एकदा एकदा
पाहतायत.
सदाभाऊ, ऐकलं.
त्यांचा मुद्दा ऐकू द्या.
हे बघा, जुना एक शेर आहे, इधर उधर की बात मत कर, ये बता काफिला क्यों लुटा. तुम्ही आश्वासन दिलं होतं मुख्यमंत्री साहेब की आमच्या सरकारनं कर्जमाफीचा निर्णय घेतलेला आहे, सरकार येण्याचा उशीर आहे, सगळ्यांचे सातबारे कोरे होतील. याचे व्हिडिओ आहेत सदाभाऊंना, कार्यक्रम संपल्या संपल्या मी लगेच पाठवतो. मला इकडे तिकडे चर्चाच न्यायची नाहीये.
मला
पुढं
विनायकजी येतो,
माहित आहे
धोरण
विनायकजी येतो.
व्हिडिओ कर्जमाफी.
ऐका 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 सदाभाऊ, आदर आहे तुमचं, ऐकलं आम्ही, ऐका जरा. हेच सांगा की तुमचे मुख्यमंत्री म्हणाले आल्या आल्या सातबारा कोरा करतो, करत नाही. नंबर 1. नंबर 2, 6,000 रुपये सोयाबीनला देऊ माननीय मुख्यमंत्री पंतप्रधान येऊन म्हणाले महाराष्ट्रात मतं घेतली, दिसे नाही म्हणाले. 24% खासदारांचे पगार वाढवलेत सदाभाऊ. खासदारांचे पगार वाढवायला मोदी साहेबांकडे पैसे, सोया रुपये द्यायला पैसे नाही. इधर उधर की बात आप मत करो, सीधा बताओ क्यों नहीं दिए. आता तुम्ही म्हणता आम्ही शेतकऱ्यांसाठी आव केलं ते आव केलं. बजेटचे आकडे काढा आणि जाहीरपणाने तुमच्या गावात येऊन मी चर्चा करतो. लाडक्या बहिणीकडे पैसे वळवले, शेतीचं बजेट या हजारो रुपयाने हजारो रुपयाच्या यांनी कमी केलेलं आहे आणि अनेक योजनांना कात्री लावली, सिंचनाला कात्री लावली आहे, पोखराला कात्री, कृषी विभागाच्या अनेक योजनांना कात्री लावलेली आहे. हे पैसे तिकडे वळवले मतासाठी, निवडणुकीसाठी तुम्ही हे सगळं शेतकऱ्यांच्या भोवती उभं केलंय. एकाच दोरानं आई बाप आणि लेक ज्या महाराष्ट्रात आत्महत्या करतो, सदाभाऊ शेतकऱ्यांनी तो केलेला आहे, त्याच्याशी प्रामाणिक राहू.
ठीक आहे,
वकीलपत्र घेणं जरा कृपा करून आपण बाजूला ठेवू आणि याचं प्रामाणिक उत्तर देऊ की 7,000 होते, नोटिसा पाठवता त्यांना तुम्ही.
ठीक आहे, मी जातो, पण त्याच्या आधी मला विनायकजींना विचारायचं आहे.
विलास भाऊ, मी तुम्हाला सांगतो की या सरकारनं शेतकऱ्याच्या बाजूने निर्णय घेतले. लाडके बहीण असेल, शेतकऱ्याला सन्मान योजना असेल, शेतकऱ्याला वीज माफी असेल, खरेदी असेल, दुधाला अनुदान, आणि आता ही देवाभाऊचं सरकार हे शेतकऱ्याच्या बाजूने असेल. आणि या 2 दिवसामध्ये मी स्वतंत्र्यांना भेटणार आहे आणि या कर्जमाफीचा कालमर्याद कार्यक्रम काय आहे तो आपण ठरवू. या राज्यातल्या शेतकऱ्या करायला भाग पाडू देणार नाही, निश्चितपणानं शेतकऱ्यांच्या बरोबर आम्ही.
उद्यापासून सक्तीची कर्ज वसुली थांबेल, उद्यापासून कर्ज वसुली थांबेल अशी घोषणा करा.
विजय भाऊ, मला मुख्यमंत्र्यांच्या भर या संदर्भामध्ये मी जाऊन ही ग्रहण तिथं निश्चितपणानं विधान परिषदेमधली माझी सगळी भाषणं
Thank you, thank you,
खूप
आताची जर तुम्ही
धन्यवाद,
आभार सदाभाऊ.
बघितली तर मी शेतकऱ्याच्या
सदाभाऊ, तुम्ही
धन्यवाद,
प्रश्नावर
चळवळीतून आलात, आम्हाला तुमच्या आहे हीच अपेक्षा आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि बोला, सांगा त्यांना शेतकऱ्याची काय अवस्था आहे राज्यातल्या, काय त्याला आज मिळालेला, त्यानं सोयाबीन विकलेला आहे, काय त्याच्या लेकरा बाळांची अवस्था आहे. शिकवता आलं नाही म्हणून लोक आत्महत्या करायला लागले शेतकऱ्यांची. हे सगळं तिथपर्यंत पोहोचवा अपेक्षा आहे.
मी विलास भाऊ, एक मी तुम्हाला या ठिकाणी नम्रपणे सांगतो की देवाभाऊ एकमेव असं व्यक्तिमत्व आस्थापितांच्या विरोधात आहे आणि सर्वसामान्य माणसाला बरोबर घेऊन जाणार आहे. निश्चितपणानं आम्ही शेतकऱ्याच्या बाजूने असू.